सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं मोटरसायकल चोरणारा अट्टल चोरटा जेरबंद करून त्याच्याकडून 4,90,000 रुपये किमतीच्या 15 मोटरसायकली हस्तगत केल्या.
सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेला माहिती मिळाली होती की कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील चोरीला गेलेली मोटारसायकल एक इसम 3 रस्ता चौक, पंढरपूर इथं विकण्यासाठी येणार आहे. तो अंगानं जाड असून त्याच्या अंगावर फिकट गुलाबी रंगाचा शर्ट आणि काळपट रंगाची पॅन्ट आहे. याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं संबंधित ठिकाणी सापळा रचून त्या इसमाला ताब्यात घेतलं. त्याची सखोल चौकशी केली असता संबंधित मोटारसायकल कुर्डुवाडी इथून चोरल्याची त्यानं कबुली दिली. तसंच त्यानं सोलापूर, अहमदनगर, पुणे, धाराशिव आणि कोल्हापूर इथून चोरलेल्या एकूण 14 मोटारसायकली त्याच्या घराच्या पाठीमागील पडक्या जागेत लपवून ठेवलेल्या हस्तगत करण्यात आल्या. अशा प्रकारे 4,90,000 रुपये किमतीच्या 15 मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने यांच्या मदतीनं पोलीस उपनिरीक्षक सुबोध जमदाडे, पथकातील पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, सहाय्यक पोलीस फौजदार श्रीकांत गायकवाड, सहाय्यक पोलीस फौजदार मोहम्मद इसाक मुजावर, police head constable Salim Bagwan, Vijaykumar Bharle, Ravi Mane, police Naik Dhanraj Gaikwad, police constable Anwar Attar, Suraj Ramgude, Vinayak Ghorpade, चालक पोलीस कॉन्स्टेबल सतीश बुरकुल यांनी बजावली.